तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, हे एकदम गरीब जनावर असतो, याला मेंढूळ म्हणतात. तर पाहू शकता तुम्ही, घरचा पाया खोदता खोदता निघाला. पाहू शकता. चल. पाहू शकता किती गरीब जनावर आहे, कसं खाली उतरवायला. बिनविषारी साप हा असतोय मित्रांनो हा. पाहू शकता कसं फिरवायला. उगिरा. पळत. पाहू शकता किती मोठा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जागा शोधत आहे त्याला लपण्यासाठी. तर जागा शोधू राहिला कुठं लपायचं असं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर आपण तिकडे निसर्ग वातावरणामध्ये त्याला तिकडे सोडून देणार आहे. त्याला आपण पकडून घेऊन जाणार आहे.